सोहळा आहे, जन्माचा सोहळा आहे, साजरा करावा लागतो, गुळ वाटावा लागतो. वाटतेच गुळ. मुलगा जन्माला जन्माला गुळ वाटणे असं माझं काही मत नाही. वाटाव जरूर वाटावं, जरा दमान वाटाव. पोरग कसं निघतंय का निघतंय बघून मग गुळ वाटाव. ह्याला दमच पडणार. जन्माल्या जन्माला सोहळा लगे गुळ वाटीत हिंडायचं. आणि पोरग थोडं तरावट झालं की पुन्हा सरपंचाकडं, हा कोण सरपंच साहेब आमच्या पोराला काय तर सांगा, का झालं रात्रीच खेटरानं हाणलं, का गडबड केलास गुळ वाटायची, जरा दमान वाटायचा होता. दम पडत नाही माणसाला. महाराज जन्माला जन्माला सोहळा, जन्माचा सोहळा आहे. आणि मधामधला जो सोहळा आहे विवाह सोहळा, तुम्हा आम्हाला सगळ्याला याचा अनुभव आहे. काय त्या सोहळ्याचा आनंद, अरे बाप. ती नवर त्या हळदीची मज्जा आणि आलेले लोक म्हणते हेव का नवरदेव, हेव का नवरदेव. लोक जे म्हणते ते बरोबर म्हणते, पण ह्याला का नाही गेलं. दोन रुपयाच्या हळदीनं देव होतंय का? अरे हे दोन रुपयाचे हरळ वरवडल्यानं तुला देव झाले आणि वाटायला, पण नवर देव संधी विग्रह, नवर देव, पण याला दम फुगते महाराज. काय आनंद होता आमच्या लहानपणी. ही विवाह सोहळा पाच पाच दिवस चालत होता, पाच पाच दिवस. आताच्या पिशी कार्ट्याच्या पायगुणाला का पिशी हे काढते काय, पाच दिवस लग्न करायची टाप आहे महाराज. आता सगळं एका दिवसात विवाह सोहळा उरकून चाललाय. सकाळी थोडी गुणगुण, दुपारी थोडी खुनखुन, संध्याकाळी ते चकजिकडी तिकडी सामसूम, एका दिवसात खतम होऊन चालले. आमच्या लहानपणी पाच पाच दिवस विवाह सोहळा चालायचा. काय त्या पहिल्या दिवशी देवकार्य, काय ते हळद खेळणं, काय ते ढिगले मोडणं, काय ते सुपारी खेळणं, लय भानगड होते हो. काय किती नवराच हागवायला न्यायचं म्हणतस, त्याला जायला येत नाही का काय मुंबईला. एक प्रथाच होती पहिलीची तशी. त्या नवरदेवानं त्या नवऱ्यानंच उचलून त्या नवरीला काकत घ्यायचं मग ते जमत बी होतं तेव्हा. आता अवघड होऊन बसलंय. बावीस वर्षाची नवरीन सत्तर किलोचा डाग आता ह्या भाड्याला उचलल तर कसा, सगळं अवघड होऊन बसलं. पाच पाच दिवस विवाह सोहळा, हे मधातला विवाह सोहळा. आणि शेवटचा जो सोहळा आहे बाबा, याला अंतिम सोहळा म्हणतात. दोन सोहळे आपल्याला पाहण्या.